नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आमच्या अंगणामध्ये दोन तीनच झाड आहेत फुलांचे, पण खूप छान असे दिसतात. तर आज आमच्या इथं पांढऱ्या कलरचा कण्हेर आहे, म्हणजे व्हाईट कलरचा. तर आज त्याला खूप सारे फुलं आलेले आहेत. तर हे बघा किती छान छानसे फुलं दिसत आहेत. त्यानंतर तुळस आहेत खूप साऱ्या. तर तुळसला पण त्रिगुणा म्हणजे मंजुरा आल्या आल्या आहेत. तर ह्या मंजुरा ज्या आहेत त्या तीन पाणीच्या ज्या मंजुऱ्या असतात त्यांना त्रिगुणा म्हणत असतात. तर ह्या मंजुऱ्यांचा सर्वात जास्त वापर वैकुंठ चतुर्दशीला केला जात असतो. तर वैकुंठ चतुर्दशीला याचा वापर म्हणजे आपण हमेशा श्रीकृष्णाला किंवा विठ्ठलाला मंजुरा वाहत असतात. तर वैकुंठ चतुर्दशीला ह्या ज्या मंजुरा असतात त्या महादेवाला वाहल्या जातात आणि महादेवाला जे बेलाचे पानं वाहतात ते श्रीकृष्णाला किंवा विठ्ठलाला वाहले जात असतात. सकाळचे आठ साडेआठ वाजले तरी पण आज शचीला काही जाग येत नाही. शची शांतपणे झोपून आहे. आमची तयारी वगैरे झालेली आहे, आंघोळ वगैरे करून झाली आणि आमच्या इथं छान असा सागाची बंगई आहे. तर त्या सागाच्या बंगईवर आम्ही दोघी बहिणी झोका घेत आहोत. त्यानंतर थोडा वेळ बसलो तिथं आणि आधी जे मी फुलांचं सांगितलं तुम्हाला, त्या झाडांना थोडंसं घरी ताक होतं ते ताक टाकून दिलं. जर आपल्या इथं ताक वगैरे असं काही उरत असेल तर ते झाडांना टाकून द्यायचं, फर्टिलायझर म्हणून ताक काम करतं. शेजारच्या काकाचा मुलगा आहे हर्षल. तर शशी झोपेतून उठली आणि आला तो तिला तंग करायला. आणि गावातूनच एक जसं जनरल स्टेशनरीसारखं सामान घेणारी गाडी आलेली होती. तर ही लोटगाडीवाले ते काका जात होते शेजारून, तर गेला तो तिला तिथं घेऊन. आणि सोबतच आजीसुद्धा होत्या, तर आजीसुद्धा गेल्या काही सामान घ्यायला. त्यांचं सामान घेऊन झालं. आणि आज ekadashi होती, तर त्या निमित्तानं आजींनी मंदिरामध्ये, आमच्या इथं गजानन महाराजांचं मंदिर आहे, तर गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये प्रसाद म्हणजेच फराळाचं ठेवलेलं होतं. तर दरवर्षी आजी कार्तिक ekadashi आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने फराळाचं वाटप करत असतात. तर ह्यावर्षी देखील ठेवलेलं आहे. तर आम्ही सर्वजण तिथं आलेलो आहोत. सर्वात आधी आरती वगैरे झाली. तर सव्वा अकरा वाजता रोज गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये आरती होत असते. तर आज देखील सव्वा अकरा वाजता आरती झाली. आरती झाल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवण्यात आला. नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर जेवढे पण भाविक आले होते त्यांनी कोणी जे आधी आले होते आरतीच्या त्यांनी आधी दर्शन घेतलं, बाकीच्यांनी नंतर घेतलं. तर आम्ही घरचेच मंडळी होते सर्व, तर तिथं फराळाचं वाटपासाठी आम्हाला थांबायचं होतं, तर आम्ही तिथं थांबलो आणि आम्ही नंतर दर्शन वगैरे घेतलं आरती झाल्यानंतर. आणि जे भाविक आले होते त्यांना सर्वांना आमच्या घरचे म्हणजे माझे भाऊ वगैरे पप्पा हे सर्वजण त्या भाविकांना द्रोणमध्ये फराळाचं वाटप करत होते. आमचं देखील दर्शन वगैरे घाल झाल्यानंतर आम्हीसुद्धा तिथं गेलो. आम्हीसुद्धा फराळाचा घेतला प्रसाद म्हणून. तर शचीला प्रसाद म्हणून जे फराळाचं भेटलं तिला ते खूपच आवडलं. तिने खूप आनंदाने खाल्लं. तेवढं काही म्हणजे तिखट केलंच नव्हतं, कारण नॉर्मल करतं, कारण कोणी खूप फिका खाते, कोणी तिखट खाते, त्यासाठी नॉर्मलच ठेवलेलं होतं फराळाचं. तर तिला खूप आवडलं. तर तिने सर्वांना सांगत होती की मला आवडलं म्हणून. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आम्हीसुद्धा फराळाचं वगैरे केलं आणि पॅकिंग वगैरे केली, कारण आम्हाला मामाच्या घरी जायचं होतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही वाजता घरून निघालो. नंतर फाट्यावरती आलो. आमच्या फाट्यावरती आल्यानंतर तिथून आम्हाला लवकरच बस भेटली. आम्ही शेगावला आलो. तर हे बघा, सात साडेसात वाजताच आम्ही शेगावला पोहोचलो. तर शेगावला पोहोचल्यानंतर आम्हाला माझ्या मामाच्या घरी म्हणजेच मुक्ताईनगरला जायचं होतं. सकाळी लवकर लवकर बस लागतात, त्यामुळे आम्ही लवकरच तिथं पोहोचल्याबरोबरच आम्हाला बस भेटली आणि त्या बसने आम्ही निघालो. तर पोहोचलो मुक्ताईनगर. तर दोन अडीच तास लागतात शेगाव ते मुक्ताईनगर पोहोचायला. तर आम्ही अडीच तासामध्येच तिथं पोहोचलो. तिथं पोहोचल्यानंतर आम्ही काही नाश्ता वगैरे केला थोडा, कारण घरून लवकर निघाल्यामुळे काहीच खाणं झालं नव्हतं. तर सोबतच आम्ही टिफिन वगैरे आणलेला होता. तर शचीने ते खाल्लं आणि आम्ही बाहेरचं खाल्लं थोडंसं. ते झाल्यानंतर तिथून निघालात आम्ही मामाच्या घरी. तर शेगाव म्हणजे मुक्ताईनगरपासून एक छोटंसं खेडेगाव आहे माझ्या मामाचं, तर लोहारखेडा म्हणून. तर तिथं आम्ही आता जात आहोत. तर रस्त्याने पूर्णा नदी लागलेली आहे. तर आपण बघू शकतात किती छान अशी नदी आहे. खूप मोठं पात्र आहे या नदीचं. मुक्ताईनगर ते लोहारखेडा पंधरा वीस मिनिटाचाच रस्ता आहे, जास्तीत जास्त अर्धा तास लागेल. पण आम्ही शेगाववरून मुक्ताईनगरपर्यंत पोहोचतो, पण मुक्ताईनगरपासून मामाच्या गावाला जायला आम्हाला खूप टाईम लागतो, कारण की तिथं ऑटोच भरत नाही, एक तर बसच मिळत नाहीत. पण यावेळेस आमचं लक की आम्हाला येताबरोबरच ऑटो भरलेला भेटला आणि आम अवघ्या पाच दहा मिनिटातच तिथून ऑटो निघाला आणि आम्ही आता ऑटोने निघाले आहोत. तर हे बघा, हा खूप छान असा रस्ता आहे. हा भाग पूर्ण ओलितीचा असल्या कारणाने इकडे खूपच हिरवट हिरवट आहे. इकडे भरपूर प्रमाणात पाणी असल्या कारणाने इकडे जास्त करून केळीचं पीक घेतलं जात असतं. केळी, पपई, गहू हे आणि मका हे जे पीक आहेत हे ह्या भागामध्ये जास्त प्रमाणात घेतले जात असतात. आणि इकडे मे जूनपासूनच का कपाशीचं देखील पीक घेतलं जात असते. तर इकडे बाराही महिने शेतामध्ये कामं असतात, बाराही महिने पूर्ण शेत भरलेलं असतं. तर एक दोन, कारण कोरडवाहू जमीन जिकडे, जर आमच्या भागात अकोल्यामध्ये कोरडवाहू आहे तर जास्तीत जास्त दोन पीक घेतले जातात, पण इकडे तीन ते चार पीक घेतात सर्वजण. आणि बोलता बोलताच करकी फाटा आला. तर करकी फाट्यापासून टर्न घेऊन आम्ही आता आतमध्ये आलेलो आहोत. तर आतमध्ये आल्यानंतर थोडंसं आल्यानंतर परत चौफुली लागते, तर तिथून चौफुलीवरून परत आतमध्ये यायचं आहे. तर राईट साईडला टर्न घेतल्यानंतर आतमध्ये मामाचं गाव आहे. तर हे बघा, इथं पपईवालचे पीक आहेत, केळीचे पीक आहेत.
हे आम्हाला असं रस्त्याने लागले. त्यानंतर रस्ता संपत संपतच आम्ही गावात पोहोचलो. तर रस्त्यानेच गावातले घरं वगैरे लागतात. तर हे बघा, गावातले घरं दिसतातच रोडवरून डायरेक्ट. छोटंसं गाव आहे, जास्तीत जास्त दोन तीन गल्ल्यांचं गाव आहे, काही जास्त मोठं नाही आहे, पण छान असं माझं गाव आहे. माझं पूर्ण बालपण इथं गेलं असल्याकारणाने मला हे गाव खूप आवडतं. गावात पोहोचल्या पोहोचल्याच एक दोन घर गेले, थोडंसं वरती अशी चढती आहे, चढती चढली की तिथं मराठी शाळा आहे. तर इथं पहिली ते चौथीपर्यंतची शाळा आहे. तर ही माझी लहानपणाची शाळा आहे, जिथं मी पहिली ते चौथीपर्यंत शाळा शिकलेली आहे. तर जिल्हा परिषद मराठी मुलामुलींची शाळा. तर ही जे कमान किंवा जे गेट वगैरे आहे ते आता बनवलेलं आहे, आधी असं काहीच नव्हतं. आम्ही डायरेक्टच आतमध्ये जायचो, कारण तिथं गेट वगैरे आत्ता ह्या हल्ला दोन चार वर्षामध्ये बनवण्यात आलेला आहे. ते झाल्यानंतर हे बघा, आता पोचली मी मामाच्या घरी. तर मामाच्या घरी आल्यानंतर हे शचीची मावशी, शची पूर्ण रोडभर पूर्ण गाडीमध्ये मावशीकडेच होती. आता आम्ही पोचल्यानंतर आता हातपाय वगैरे धुत आहेत. तर आम्ही बारा वाजेपर्यंत पोहोचून गेलो होतो. तर आजी आजोबांचे जेवणच चालू होते. तर हे बघा, शचीला किती आनंद झालेला आहे आल्यावरती, खूप छान असं वाटत होतं तिला, खेळत होती सर्वांसोबत. आल्यानंतर आम्ही
जीव करते काय खाते? आ खाते, हम्म, खा खा खा.
घरी पोहोचल्यानंतर थोडं फ्रेश वगैरे झाले. फ्रेश वगैरे झाल्यानंतर आम्हीसुद्धा जेवणं वगैरे केले. जेवणं झाल्यानंतर बसले थोडंफार गप्पा गोष्टी करत. तर हे बघा, इथं आम्हाला माकड भेटलेत. तर खूप सारे माकडं आलेले होते. तर ते बघण्यासाठी आम्ही आलो टेरेसवरती, म्हणजेच धाब्यावरती. तर धाब्यावरूनच सर्व गाव दिसत असते. जे घर आहे मामाचं ते मध्यभागी आहे गावाच्या, तिथून सर्व गाव दिसत असते. मागे पुढे जे घरं सोडले, एक दोन गल्ल्या सोडल्या की त्याच्याच बाजूला शेतं लागतात. तर तिथून पूर्ण शेताचा सुद्धा नजारा दिसत असतो. ते झाल्यानंतर संध्याकाळचे आम्ही आलो आहेत काजलकडे. तर म्हणजे काजल माझ्या मामाचीच मुलगी आहे, ते शेजारीच राहत असते. तर तीसुद्धा आलेली आहे तिच्या आईवडिलांकडे. तर तिथं आलो होतो आम्ही, तिथं तिच्याशी थोड्याफार गप्पा गोष्टी केल्या. मामींनी चहा वगैरे दिला. आमचं चहा पाणी चालू होतं. आणि हे बघा आमची मुलं काय करत आहेत. शची आणि काजलची मुलगी योजल दोघं बहिणी चालू आहे मस्तीची मस्ती.
हो, ते आतू बदमाश आहे, आतू बदमाश आहे म्हणते चुल आहे. अरे अरे अरे, गाडी घसरली आमची, रोडाच्या खाली चालली गेली.
चांगला म्हणतात ना सासूले. ते कोण नाही का बाई?
बाबू, दिदूसोबत खेळ ना बाळा. अरे अरे अरे, तू कुठं चालली? जा जा दीदीजवळ जा, दीदीजवळ जा, जा दीदीजवळ. चल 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 चल, जा बरं दीदीजवळ. दीदी, अरे बापरे, बशा बशा.
मुलांचं खेळणं चालू होतं तोपर्यंत आम्ही चहा पाणी घेतला. चहा पाणी घेतल्यानंतर मामींनी आम्हाला अल्बम दाखवला काजलच्या लग्नाचा. तर आम्ही तो बघितला. तर त्यातील काही माझे फोटो आहेत, ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ते खूप छान असे फोटो निघलेले होते. तर ते झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ बसलो आणि आले आहेत घरी. तर घरी आल्यानंतर आजींना काही साड्या भेटलेल्या होत्या, तर आम्ही त्या साड्या नेसून बघितल्या. तर हे बघा, इथले आमदार आहेत चंद्रकांत पाटील, त्यांनी नारी शक्ती सन्मान सोहळ्यानिमित्त काही साड्यांचं वाटप केलेलं होतं नवरात्रीमध्ये. तर त्या साड्या आजींनी आम्हाला दाखवल्या, म्हणजे मला आणि शिवानीला. तर आम्हाला त्या खूपच आवडल्या, म्हणजे तशा म्हणजे नेसांसाठी फक्त. तर आम्ही दोघींनी पण घेतल्या त्या नेसून आणि ड्रेसवरच घातल्या त्या. आणि सुरू झालं आमचं इकडे तिकडे फोटो काढणे आणि साड्या नेसून दाखवणे. खूपच टाइमपास टाइमपास केला. आजी आजोबांना झोप येत होती तरी आमचं चालू होतं टाइमपास करणं खूप. तसे ते सात आठ वाजता असे झोपतात. आम्ही आलो म्हणजे आम्ही त्यांना दहा नऊ दहा तर वाजवतोच वाजवतो. नऊ दहा वाजताच बिचारे झोपत असतात. साड्या खूप छान होत्या. तसेच सोबत अजून एक साडीसुद्धा दिसते, त्या साडीसोबत आजीला भेटलेलीच होती ती पण. तर ती कोणाच्या तरी घरची भेटलेली होती, ते सुद्धा साडी घेतली मग शिवानीने घालून. तर अशा आम्ही त्या साड्या नेसल्या, सर्वांना दाखवले, नंतर काही फोटो वगैरे सुद्धा काढले. तर या साड्या छान होत्या, नेसायला पण छान होत्या आणि म्हणजे आपण जर त्यांना कसं पण धुतलं आणि कसं पण घातलं तरी खूप छान होत्या आणि नरम होत्या. तर मला त्या खूपच आवडल्या. डेली यूजसाठी तर खूप छान अशा साड्या होत्या त्या. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथे संपते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं सबस्क्राईब करा. तसेच खूप साऱ्या कमेंटसुद्धा करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.